नमस्कार मित्रांनो, तर चला आज आम्ही आपण निघालेलो आहोत. काल जो रानामध्ये फोड पेटवला त्याच्यामुळे जे मोकळं रान झाले त्या रानामध्ये फेरफटका मारायला. चला तर मग बघूया. बघा कशी पुढे चाललेत. प्रिन्स थांबा तिथंच, मी पण येते. सायंकाळची वेळ आणि किती शांतता आहे बघा. म्हणून तर मला रानातलं वातावरण छान म्हणजे खूप आवडतं. शहरातील गोंगाटापासून अगदी दूर असणारं आमचं घर आणि हे असणारं आमचं रान खूप छान वाटतं. ऊस गेलाय आता बघा, सगळं रान मोकळं दिसतंय, भारी वाटतंय ना इथं. हो ना प्रिन्स? हो, पुढं कशाला आलाय <laughs> प्रिन्स? शांत वातावरणात
तर बघा तुम्ही काल आपण फड पेटवलं होतं का नाही, त्यात पाणी रात्री लावलेलं तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं. लक्षात बघा कसं झालंय बघा, सगळं पाणी भिजवून घेतलंय, सगळं पाणी भिजवलंय,
किती ओलसर वाटतंय ना.
सगळं पाणी भिजवून घेतलंय. आणि ही इकडं पलीकडे जी दिसतंय का नाही इकडे,
कुठं ह्या बाजूला ना.
हा ही आपण मशीनद्वारे त्याचा कुट्टा करणार आहे आणि नांगरून त्यात नवीन काहीतरी पीक करायचं आहे आता, जेणेकरून ऊस लागण करायची आता आपण नवीन. तर या तर ह्यो मोत्या कसं इतक्या लांब येऊन झोपला होता,
आप तुम्ही आला तसं उठून उभा राहिला.
त्या घरातले बसले दंग्यानं इकडे येऊन लांब झोपला होता, आता उठलाय बघ.
प्राणी मात्रांची गोष्टच निराळी नाही का.
आणि आपले पावसाळ्यासाठी नियोजन बघा, गवऱ्या सगळ्या लावली त्या.
हे बघा पावसाळी नियोजन
आपल्या श आपल्या म्हशींचं जे शेण असतंय ते आपण खत म्हणून बी वापर करतो, पण उन्हाळ्यात का नाही थोड्याशा गवऱ्या लावल्या पावसाळ्यात आपल्याला पाणी तापवायसाठी ह्याचा पाणी तापवते ती, पाणी तापवायसाठी ही
वापरू शकतो आपण.
वापरते ती, तेवढ्यासाठी ही पावसाळ्यात पाणी तापवायसाठी जळण तयार करण्याची एक पद्धत आहे. तर या
मग गावाकडची पद्धत.
तर इथं बघा इथे एक विहीर आहे
हो, ही विहीर खूप भयंकर आहे बघा ना. याच्या आजूबाजूला किती झाडे आहेत, भयंकर वाटतं असं बघताना. बघा हे झाड असं आणि इथं असं एवढं असं पाणी, आजूबाजूला झाडी, बापरे बाप, काय म्हणायचं हे.
आणि रानात आल्यानंतर
टा गाणं म्हणायला लागलंय काय तू? अगं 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 हसायला लागलंय. हे बघा प्रिन्स आणि प्रिन्स पप्पा कसं डान्स करायला लागले. <laughs> प्रिन्सला खूप छान वाटतं.
आगाव आहे नुसता. चला चला पुढं.
दूर असं ना, म्हणजे शहरामध्ये किती दंगा असतो आणि गावाकडे बघा असं रानात आलं की इतकं भारी वाटतं ना हे सगळं वातावरण बघून. मनाला एकदम छान आणि प्रसन्न वाटतं अशा वातावरणामध्ये. जी पॉझिटिव्ह एनर्जी म्हणतो ना आपण, ते अशा वातावरणात मिळत असते. बघा किती छान वाटतंय बघा.
काय चाललंय दोघांचं? ए प्रियन्स, हात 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 हात.
आगाव. तर ह्यो इथं काल ट्रॅक्टर जाताना हॉल मोडला होता, ह्यो नवीन आणून बसवला बघा. ट्रॅक्टरचं चाक लागल्यामुळं का नाही ह्यो हॉल मोडला होता आपला, तर इथं नवीन आणून बसवलाय आता हॉल. तर ते ट्रॅक्टरचं चाक गेल्यामुळे मोडला होता. तर आता खाली काय जायचं नाही आता आपल्याला. या इकडं तुम्हाला आपलं ती कांदं ती कसं झाले जाऊ.
चला मित्रांनो, आता आम्ही भाजीपाला पण करतो थोड्याशा रानाच्या क्षेत्रामध्ये, म्हणजे ते म्हणजे आपण त्याच्यात केमिकल नसतं ना, मग ते खायला पण चांगलं असतं. मग कांदे केलेत आणि मेथीची भाजी असं थोडं माळवं केलंय, तर बघूया कसं आलंय ते. मेथीची भाजी पण खायला न्यायची थोडी आता जाताना. फुलं यायला लागली, लवकर तोडायला पाहिजे. हे बघा फुलं आलेत, घेऊ का थोडी?
तर मित्रांनो आपण ते तुम्हाला मागलेलं लावलेलं भाजी वगैरे केलेली बघा, भाजीला फुलं आली ती. कारण काय झालं, उसाला तोड आल्यामुळं आपण पाणी जरा लेट पाजलं, त्यामुळं वा उंची कमी राहिली. आणि कारण ही उसासनी तोड होती ना, तरी पण किती रुतलंय बघा ट्रॅक्टर निघताना. तुम्ही बघितलंच मागच्या व्हिडिओमध्ये. तर बघा प्रियंका चाललंय भाजी तोडायचं.
थोडंच घेते खाई पुरते, कारण आता नीट करून होणार नाही,
आता ही भाजी तोडून
कारण हे नीट करायला होत नाही ना, किती वेळ जाईल. म्हणून आता मी खाईपुरती घेणार आहे. कांदे पण छान आले.
तर बघा ही भाजी कशी आल्या बघा मित्रांनो. आणि प्रिन्सचा दंगा पण चालू आहे. तर थोडीच भाजी घेतल्या,
ही आम्ही खायला जेवणाबरोबर खायला भाजी भारी लागते, कोरडीची अशी खायची, म्हणजे काय म्हणते त्याला, पौष्टिक असतं, पौष्टिक.
भाजी करून पण खाऊ शकताय आणि तशी पण खाली तर चालेल बघा प्रिन्सेस आहे का. ह्याला घेऊन व्हिडिओ करायचं एवढं सोपं नाही, पण आता काय बासकी दादा तसं करू नको रे बासकी.
या भाजी खायला.
चला घरी बा झालं.
हा आमच्या रानातला आम्ही फेरफटका मारायला आलेलो, तर तुम्ही सुद्धा
हो बाबा का हवा बाबा वरडतील आता. चला चला
नक्की सांगा.
चला काही निघाली घराला बघा. म्हटलं फिरून येऊया जरा भाजी वगैरे घेऊन, म्हणून भाजी वगैरे घेऊन आलो. आणि शेळ्यांना आपण वैरण केलेली तुम्हाला माहीत आहे. तर हो का ती लहान मुलं पण तिकडं आली ती पळत. काय तिकडं इथं नाही, काय बघायला तिकडं जाऊ, काय बघायला तिकडं आहे, तिकडं पिल्ल झालेलं तिकडं आहे, इथं नाही. चला तिकडं नाही, चला तिकडं. काय
घालून गेली, घालून गेली.
काय गेली दिवी?
हो,
हा बरं चला चला चला, उशीर झाला आता. ए पळू नको पडशील,
गोल घालून गेले ना.
ए पळू नका पळू नका.
आता इकडे इकडे गेली.
होय.
तर हा आमच्या घरापासला परिसरातला एरिया आहे मित्रांनो. तुम्हाला कसा वाटतोय नॅचरल निसर्ग? कारण सिटीत गावात बघितलं तर तुम्ही सगळे धामधूम गाड्या, आवाज, घरं, बंगलं, बिल्डिंग, आणि इकडं जरा जरी घरातनं बाहेर पडलं तर शांत एकदम. तिकडं कारखाना बघा आमचा, कारखाना कसा धूर टाकतोय बघा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. धन्यवाद.